आपण बघतो झुंजार छावा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भोगले ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड यांच्या गेटसमोर मागच्या 10 दिवसापासून अन्नदान आंदोलन चालू आहे. 34 कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण बघतो आहेत. कामगारांना पूर्ववत कामावर घेणे व 58 वर्षापर्यंत कामावर काढणार नाही याची शाश्वती पत्र देणे, फुल आणि फायनल हिशोब करून कामगारांना मरणाच्या दारातून वाचावे, या दोन मागण्यासाठी मागच्या 10 दिवसापासून आंदोलन चालू आहे. अन्नत्याग आंदोलन आपण बघतोय. नेमकं काय घडलं बघूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगारांना न्याय, कामगारांना न्याय.
ठिकाणी आपले कामगार बांधव गेल्या 10 दिवसापासनं ही कंपनी बघा, Bhogale automotive private limited, railway स्टेशनला बीड बायपास छत्रपती संभाजीनगर येथे, आणि या कंपनीने हे 34 कामगार ज्यांना कुठलीही सूचना न देता मागील 3 वर्षापूर्वी या कंपनीच्या जो कोणी काय त्याचं नाव नित्यानंद भोगले हे या कंपनीचे मालक आहेत, त्यांनी कुठलीही पूर्व सूचना या कामगार बांधवांना दिली नाही आणि यांना सरळ हे काही कामगार रोजमजुरीवर काम करणारे नाही, त्यांना पण पोटच आहे, परंतु हे कामगार एका परमनंट याच्यावर काम पदावर काम करत होते आणि हे सर्व परमनंट होते.
नित्यानंद भोगले.
लक्षात घ्या, हे कामगारांचा लढा फक्त या 34 कामगाराचा नाही. आज जर या कामगारावर ही वाईट वेळ येते आणि याला जर आपले सर्व समाज बांधव, कामगार संघटना, वेगवेगळ्या पक्षातील संघटना, पक्षातील नेते या बांधवांना सपोर्ट किंवा न्याय देण्यासाठी या ठिकाणी येत नाही. आज या 34 कुटुंबावर, हे 34 नाहीये, या 34 मागे त्यांचे कुटुंब आहेत, या 34 कुटुंबावर उपासमारीची वेळ या प्रशासनाच्या, म्हणजे आपण म्हणत नाही का, दडपशाहीमुळे यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज महाराष्ट्रातील कामगार नेते, कामगार मंत्री यांना माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की या कामगारांना आपण न्याय दिला पाहिजे. आपण जर आज या ठिकाणी कामगार नेते पद भूषवतो, आज जर आपल्याकडे कामगार नेते पद आहे किंवा कामगार मंत्री पद आहे, तर ते पद या अशा कामगार बांधवांना, वंचितांना न्याय देण्यासाठी तुमच्याकडे आहे. खऱ्या अर्थानं आपण आता हे शितून बाहेर पडा. आज या कामगार बांधवावर ही वाईट वेळ आलेली आहे आणि ही वाईट वेळ या प्रशासन जे कोणी आहे या भोगले ऑटोमोटिव्हचं यांच्यामुळे आलेले आहे. आज त्यांचे लागेबांधे खूप मोठे, त्यांच्या संघटना वेगळ्या आहेत, ते सर्वजण त्याला साथ देतात, कायद्यानं न्याय मिळेल म्हणतात, पण कायदा पोटापेक्षा मोठा झाला का?
यांच्या पोटावर पाय देण्यासाठी कायदा लिहिला गेला का? नाही. तर अशा वंचित कामगार बांधवावर ही वेळ येऊ नये म्हणून कायदा आपल्यासाठी आहे. पण या कायद्याचा दुरुपयोग, आपल्या न्यायव्यवस्थेचा दुरुपयोग हे असे प्रशस्त कंपनी मालक करत असतात. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कंपनीच्या मालकाला सुद्धा या ठिकाणी इशारा आहे की जर या कामगार बांधवाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर या तुम्ही लक्षात घ्या, तुमचा लढा राहणार नाही. हा आमच्यासारखा सर्व महाराष्ट्रातील गोरगरीब वंचितांचा, प्रस्थापितांचा तर मी या ठिकाणी म्हणाल का जे यांना या न्याय देण्यासाठी या ठिकाणी आता हा सर्व आमच्या कामगार बांधवाचा लढा होईल. आणि जर यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर संपूर्ण छत्रपती संभाजीनगर नव्हे तर महाराष्ट्रभर याचे पडसाद 100% उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आज कामगार बांधवांचे हाल बघा, 10 दिवस झाले यांच्या पोटामध्ये पाण्याचा थेंब नाही किंवा अन्नाचा कण नाही. आज अतिशय विदारक परिस्थिती आहे. आपले संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडून न्याय भेटन म्हणून आज दादांच्या मार्गदर्शनाखाली ते या ठिकाणी बसलेले आहेत. 3 वर्षापासून वेगवेगळ्या कोर्टाच्या पायऱ्या असतील, वेगवेगळ्या संघटनेच्या लोकांकडे जायचं काम त्यांनी केलं, न्याय मिळाला नाही. पण शेवटी तळमळीनं कामगार बांधवासाठी सामाजिक कार्यामध्ये किंवा सगळ्या समाजाला न्याय देण्यासाठी जे सुनील भाऊ कोटकर काम करतात त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ते या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. माझी लॉर्ड मराठा चॅनलला, जे की गोरगरीब चॅनलला गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करतं, अशा या लॉर्ड मराठा चॅनलला विनंती आहे की आपल्या माध्यमातून सगळ्या प्रेसला, सगळ्या जे जिवंत आहे, ज्या जिवंत लोकांपर्यंत तुमच्याकडे हा मॅसेज जाऊ द्या का या बांधवाला न्याय द्यायला या. जर या कामगार बांधवाच्या जीवाला बरं वाईट झालं, अरे एखादा कामगार बांधव मेला तर तो एकटा नाही मरत, कामगार बांधवाचे कायदे त्या ठिकाणी मारतात. लक्षात घ्या, हे परमनंट कामगार बांधव आहेत. आज आपण उद्योग आणण्यासाठी हे मोठमोठे उद्योजक सगळीकडे भांडताय, पण त्या उद्योगाबरोबर कामगार जगला पाहिजे. कामगार जगला तर कंपनी जगेल आणि कंपनी जगली तर कामगार जगेल. या हेतून आपण काम केलं पाहिजे. मी भोगले ऑटोमोटिव्हला विनंती करतो की आपण जर या कामगार बांधवांचे खरे पोशिंदे असाल तर यांना न्याय द्या. न्याय व्यवस्थेवर हा मुद्दा ढकलू नका. न्याय व्यवस्था जेव्हा काय करायचं तेव्हा करल, पण तुम्ही एक पालक म्हणून या 34 कामगार बांधवांची जबाबदारी या ठिकाणी उचलाल अशी मी आशा या ठिकाणी बाळगतो. परत एकदा सर्व महाराष्ट्रातील कामगार बांधव, सर्व कामगार संघटना, सर्व कामगार नेते, कामगार मंत्री या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो का या 34 कामगार बांधवांना न्याय देण्यासाठी या भोगले ऑटोमोटिव्हकडे या, किंवा या भोगले ऑटोमोटिव्हकडे जर आपल्या कोणाचे संबंध असतील तर त्या सर्वांना विनंती करा. आपण आज त्यांना विनंती करतोय, परंतु हीच विनंती जेव्हा या कामगार बांधवाच्या जर जीवाला बरं वाईट झालं तर ही विनंती राहणार नाही. तर हे पडसाद पूर्ण संभाजीनगरमधील सर्व कंपन्यामध्ये उमटतील. सर्व बिझनेसमॅनला पण विनंती आहे की अशी वेळ येते तर तुम्ही या भोगले ऑटोमोटिव्हला तुमचे संबंध असतील तर त्यांना समजून सांगा की या कामगार बांधवांना न्याय द्या, त्यांना या ठिकाणी येऊन त्यांच्या या जीवाची आपण काळजी करा. आणि मला खात्री आहे तुमच्या माध्यमातून, या चॅनलच्या Lord Marathwada चॅनलच्या माध्यमातून की 100% भोगले ऑटोमोटिव्ह आपल्या 34 कामगार बांधवाच्या पोटावर पाय देणार नाही. हे नित्यानंद भोगले असतील किंवा Ram Bhogale असतील, त्यांचे बंधू जे की प्रस्थापित सर्व आपल्या या ठिकाणी HRच्या संघटना चालवतात किंवा त्या संघटनेचे ते पदाधिकारी आहेत, ते 100% या कामगार बांधवाला न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी येतील. माझी कामगार बांधवांना पण विनंती आहे की आपण पण आपल्या माध्यमातून या ठिकाणी यावात, सर्व या कामगार बांधवांना न्याय देण्यासाठी पाठिंबा द्यावा ही विनंती करतो. आणि परत एकदा आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला, महाराष्ट्रातील कामगार संघटनेला, सर्व समाजातील वंचित बहुजन असतील किंवा RPI असतील किंवा पॅन्थर असतील किंवा मराठा मावळा असेल किंवा झुंजार छावा तरी नेतृत्वातच आपण बसली, सगळ्या छावा संघटना महाराष्ट्रामधील सगळ्या कामगार संघटना महाराष्ट्रामधील आणि भारतभरातील ज्यांना कोणाला हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्या. हे आंदोलन कोणाच्या नेतृत्वात लढतंय, कोणाच्या मार्गदर्शनात लढतंय यापेक्षाही या कामगार बांधवांच्या पोटावर पाय पडता कामा नये. उद्या चालून हे 34 आहेत, उद्या चालून हे 3500 व्हायला वेळ लागणार नाही. जर तुम्ही या कामगार बांधवाच्या पाठीशी उभा राहिले नाही तर येणाऱ्या काळात कामगार बांधवांचे हाल, यांचे जे हाल आहे ते उद्या तुमचे राहतील. आज माझं घर जळत नाही म्हणून मी इकडे येणार नाही हे सोडून द्या. आज जर या कामगार बांधवांचं घर जळतंय तर आपल्या सर्वांचं घर जळतंय म्हणून आपण या ठिकाणी या. मी परत एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून भोगले ऑटोमोटिव्हला, हे नित्यानंद भोगलेंना आणि राम भोगलेंना विनंती करतो की आपण या कामगार बांधवांना या ठिकाणी न्याय द्यावा, या कामगार बांधवांचं हे उपोषण तोडावं, लवकरात लवकर यांच्यासोबत चर्चा, यांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा आपण घडवून आणावी. कारण कुठलाही मार्ग हा चर्चेतून निघतो, चर्चेशिवाय पर्याय नसतो. तुम्ही न्यायव्यवस्थेवर ढकलू नका. न्यायव्यवस्था ही वर्षानुवर्षे ढकलत चालते, पण कामगार बांधवावर उपासमारीची वेळ तुम्ही येऊ देऊ नका ही विनंती करतो. परत एकदा या सर्व कामगार बांधवांना माझ्या सकल मराठा समाजाचा आम्ही या ठिकाणी पाठिंबा आज मी जाहीर करतो आणि थांबतो.
मागच्या 10 दिवसापासून अनेक कामगार भोगले ऑटोसमोर उपोषण करत आहेत. मागच्या 10 दिवसापासून उपोषणाची जी तीव्रता आहे, अनेक जण आज बेशुद्ध पडलेले आहेत आणि ही जे उपोषण कशाबद्दल करत आहेत, काय नेमकं त्यांची मागणी आहे ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही आंदोलकसुद्धा आहेत, पदाधिकारी आहेत आणि कामगार वर्ग आहे की जे आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं त्यांचं हे आंदोलन आहे. काय सांगाल आजच्या या आंदोलनाबद्दल?
गेल्या 10 दिवसापासून भोगले ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेडच्या गेटवर हे कामगारांचं amaran uposhan सुरू आहे. आमरण उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. प्रचंड तब्येत त्यांची खालावलेली आहे, परंतु प्रशासनाला कुठली जाग येत नाही, कंपनी मॅनेजमेंट लक्ष द्यायला तयार नाही. कामगारांनी जगायचं की नाही जगायचं, गरिबाचा कोणी वाली राहिला की नाही, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. 10वा दिवस आहे आणि जर कामगारांना काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्व जबाबदारी Ram Bhogale आणि नित्यानंद भोगले यांची राहील. यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि राहिला विषय मागण्याचा, मागण्या दोनच आहेत कामगारांच्या, त्या रास्त मागण्या आहेत, संविधानिक मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की त्यांना पूर्ववत कामावर घेणे, जे ते परमनंट होते, कायमस्वरूपी कामगार होते, त्याच पोस्टवर त्यांना कामावर घेणे आणि 58 वर्षापर्यंत त्यांना कामावरून काढणार नाही हे लेखी देणे. दुसरी मागणी अशी आहे की त्यांचा जो हिशोब आहे फुल अँड फायनल, तो हिशोब देणे. ह्या दोन्ही मागण्या कंपनी व्यवस्थापनाच्या अखत्यारीमधल्या आहेत, तरी देखील कंपनी व्यवस्थापन जाणून बुजून हेतू पुरस्कार याला दुर्लक्ष करीत आहेत. हे जड जाईल कंपनीला. जर तात्काळ यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळात कंपनीला हे आंदोलन जड जाईल.
तुमचं काही बोलणं झालं होतं कंपनीसोबत? काही
मीटिंग होत आहेत, पण त्या मीटिंग काही समाधानकारक नाहीत.
काय मागणी काही समजा त्यांनी काही?
कामगारांचं म्हणणं आहे आमचा फुल अँड फायनल हिशोब करा. जी मागणी कामगारांची आहे, जेवढा मोबदला यांना मिळाला पाहिजे तो मोबदला द्यायला कंपनी तयार नाही. जे कामगार आहेत त्यांचे जरा बोलू.
काय काम उधर से थोडं झूम करा, इकडे या, पुढून इकडून घ्या.
हॅलो, हां,
काय मागणी आहे?
जय शिवराय.
आम्ही आज 10 ते 15 वर्षापासून ह्या कंपनीत भोगले ऑटोमोटिव्ह ह्या कंपनीमध्ये आम्ही परमनंट कामगार म्हणून होतो. 1 मार्च 2022 रोजी कुठलीही नोटीस न देता यांनी आम्हाला कामावरून कमी केलं. तर आज आम्ही म्हणजे आज amaran uposhan ह्या स्थळी केले. आज ह्या उपोषणाला 10 दिवस कंप्लीट झाले. प्रशासन व मॅनेजमेंट याची कुठलीही दखल घेत नाही. आम्हाला मॅनेजमेंटला व प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा, बस हीच विनंती.
उपोषण करत घ्या ना, ठीक आहे.
अजून कोण कोण बोलणार? कामगार आहे का एक दोन? काय मागण्या आहेत कडक? बोला, पुढे या इकडे.
इथे या भैया, पुढं पुढे या.
माझं नाव सुरेश लिंबाजी लांडगे. मी ह्या कंपनीमध्ये भोगले ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेडमध्ये गेल्या 10 ते 15 वर्षापासून काम करत आहोत. आम्हाला 28 फेब्रुवारी रोजी कोर्टामध्ये यांनी सांगितलं होतं आम्ही यांना काढणार नाही. 1 मार्च रोजी यांनी आम्हाला कोणतीही नोटीस न देता आम्हाला रिट्रेच केलं आणि त्यानंतर आम्हाला कामावर घेत नाही, आम्हाला त्या कामावर तर घेत नाहीत आणि मोबदलाही देत नाहीत. आम्ही सर्व स्थानिक आमदार, खासदार सर्वांना भेटून झालं आहे, कोणीही आम्हाला न्याय देण्यास पुढाकार बी घेत नाही आणि ते डायरेक्ट यांच्या नाव घेतल्यास डायरेक्ट सांगतात की आम्ही तुम्ही काय जे आहे ते करून टाका, आम्ही याच्यामध्ये पडत नाही.
तुमचं काही बोलणं झालं आहे की नाही मॅनेजरसोबत काही कोणा?
मॅनेजरसोबत बोलणं चालू आहे, पण ते काही एवढ्या पॉझिटिव्ह दिसत नाहीत. समाधानकारक आमच्या मागण्या काही पूर्ण करायला तयार नाहीत.
इकडून या तुम्ही, इकडून येतील असं. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज हा उपोषणाचा 10वा दिवस आहे यांचा आणि यांची तब्येत अतिशय अतिशय खाल्ली आहेत. आम्ही एवढा पाठपुरावा घेऊ लागलो, 10 दिवसापासून आम्ही या कामगारांना न्याय मिळावा यासाठी इथे आम्ही आलेलो आहोत आणि 10 दिवसापासून सुनीलभाऊ खोटकर, आम्ही सर्वजण इथे आणि संघर्ष माननीय मनोज जरांगे यांच्याशी देखील आमचे फोन कॉन्टॅक्ट चालू आहे. आणि भोगले ऑटो कंपनीने या कामगारांना जो त्रास द्यायला चालू आहे हा कितपत योग्य आहे? सर्व आम्ही यांच्याशी पूर्णपणे बोलणं करूनही यांना समाधानकारक काही असं उत्तर त्यांच्याकडनं मिळालेलं नाही. कोणीही एखादा इथला आतमधला कोणी म्हणजे आतला काम करणारा मॅनेजर इथे यांची काळजी घेण्यास येत नाही आहे आणि यांच्याशी बोलणंही व्यवस्थित करत नाही. तर मी भोगले ऑटो कंपनीला गंभीर इशारा देऊ इच्छितो की यांच्या ज्या मागण्या आहेत या काही अवास्तव मागण्या नाही आहेत, दोनच मागण्या आपण बघू शकतात आणि त्यांना फक्त कामावर घ्या, नाही तर त्यांचं फुल अँड फायनल करा, एवढ्या दोनच मागण्या आहेत. या मागण्या पण काय अशा खूप मोठ्या नाही आहेत, पण लवकरात लवकर भोगले ऑटोने यांच्या जर मागण्या आणखी मंजूर केल्याने आज 10वा दिवस चालला आहे आणि यांचं जर जीवाचं काही जर बरं वाईट झालं तर आम्ही इतकं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या भोगले ऑटो परिसरात करणार आहोत, तर ते भोगले ऑटोला भोगावं लागणार आहेत, एवढं मी गंभीर इशारा देऊ इच्छितो.